कणकोरी सह पाचगाव पाणीपुरवठा योजनेतून होतोय खराब पाणीपुरवठा. सिन्नर तालुक्यातील कणकोरी सह पाचगाव पाणीपुरवठा योजना आजपर्यंत अनेक कारणांनी गाजली. सदरच्या योजनेमधून नांदूर शिंगोटे, मानोरी, कणकोरी, मरळ खुर्द, मरळ बुद्रुक आदी गावांना पाणीपुरवठा केला जातो. मात्र गेल्या 1 ते 1.5 वर्षापासून भोजापूर धरणातून चाचखिंडीमध्ये असलेल्या फिल्टर प्लांटच्या ठिकाणी सदरच्या पाण्यावर प्रक्रिया करून फिल्टर करून ते पुढील गावांना पिण्यासाठी दिले जाते. मात्र या ठिकाणचा फिल्टर प्लांट पूर्णतः खराब झालेला असून गेल्या एका वर्षापासून हा प्लांट बंद आहे. सदरचे पाणी कुठल्याही प्रकारची प्रक्रिया न करता नागरिकांना पिण्यासाठी सोडले जाते आणि उन्हाळ्यामध्ये भोजापूर धरणाने तळ गाठल्यानंतर सदरच्या पाण्याचा उग्रवास व त्याचप्रमाणे यामध्ये जंतू व हिरव्या कलरचे पाणी नागरिकांना पिण्यासाठी सोडले जाते. सदरच्या पाणी योजनेवर लाखो रुपये खर्च दाखविला जातो व त्याचप्रमाणे या योजनेवर एक कमिटी नेमलेली असतानाही सदरची पाणी पुरवठा कमिटी याकडे कुठल्याही प्रकारे लक्ष देत नसल्याची बाब समोर आली असून पाणी पुरवठा समितीला नागरिकांच्या आरोग्याची काही घेणे देणे नाही असंच म्हणण्याची वेळ आली आहे. सदरच्या कमिटीला वेळोवेळी याबाबत सूचना देऊनही त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याची खेदजनक बाब समोर आलेली आहे. पाचगाव पाणी पुरवठा कमिटी नागरिकांच्या आरोग्याशी खेळत असल्याचा प्रकार समोर आला असून वेळोवेळी याबाबत कमिटीला सूचना करूनही आजपर्यंत कुठलीही कारवाई झालेली नाही. सदरचे पाणी हे भोजापूर धरणातून डायरेक्ट पाईपलाईनद्वारे लोकांना पिण्यासाठी दिले जाते. तरी त्वरित चासखिंड या ठिकाणी असलेला फिल्टर प्लांट त्वरित सुरू करून त्यामध्ये असलेली उणीव दूर करून नागरिकांना पिण्यायोग्य पाणी देण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. याबाबत येथील दिलीप शेळके यांनी सविस्तर माहिती दिली. RV22 News साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे, सिन्नर.
आज आम्ही सदर कणकोरी सह पाचगाव पाणी योजना या ठिकाणी चास खिंड या ठिकाणी उभे असून या ठिकाणी जे पाणी आणलं जातं आहे ते चास भोजापूर धरणामधून आणलं जातं. भोजापूर धरणामधून डायरेक्ट पाणी आणून या ठिकाणी फिल्टर केलं जातं आणि फिल्टर करून ते लोकांसाठी दिलं जात होतं. परंतु आज हे पूर्ण फिल्टर हे पूर्ण निकामी बंद असून पूर्ण निकामी दुरावस्था झालेली आहे. इथे पूर्ण जो गाळ काढला जात होता किंवा जे जीवाणू काढले जात होते, विषाणू काढले जात होते, ते आज न काढता ते पाणी डायरेक्ट लोकांना पाठवलं जातं. कणकोरी सह पाच गाव पाणी जे ज्या गावांना दिलं जातं त्या सर्व गावांना दूषित पाणी दिलं जातं आणि हे दूषित पाणी दिल्यामुळं ही जी काही संस्था किंवा सदर पाचगाव पाणी योजनेची जी समिती आहे ती समिती सरळ सरळ जे पाचगाव गावचे जे लोक आहे, नागरिक आहे, यांच्या जीवाशी आरोग्याशी खेळत आहे. या समितीला तत्काळ बरखास्त करण्यात यावं.
कणकोरी सह पाचगाव पाणी पुरवठा योजना, सदरची योजना काही कोटी रुपये खर्च करून भोजापूर धरणावरून ही योजना कार्यान्वित करण्यात आलेली आहे. चासखिंड या ठिकाणी या योजनेचा फिल्टर प्लॅन्ट असून सदरचा फिल्टर प्लॅन्ट गेल्या 2 वर्षापासून बंद आहे. या योजनेवर लाखो रुपये खर्च करूनही ही योजना व्यवस्थित सुरू नाही. या योजनेवरती सरकारने कित्येक खर्च केला, मात्र ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न उद्भवत आहे. आजही या परिस्थितीमध्ये येथील वॉटर फिल्टर प्लॅन्ट पूर्णतः निकामी झालेला आहे. सदरच्या योजनेचे 2 वर्षापासून विद्युत पुरवठा कनेक्शन कट आहे. या ठिकाणी 11 लाख रुपये इतके लाईट बिल थकलेले आहे. मात्र सदरच्या योजनेवर जी आपली समिती नेमलेली आहे ती समिती डोळेझाकपणा करत असल्याचं दिसत आहे. आरोग्याचा प्रश्न नागरिकांचा उद्भवत आहे. यामध्ये लोकांना आजही जंतुमिश्रित पाणी, हिरव्या कलरचं पाणी पिण्यायोग्य सोडले जात आहे, मात्र याकडे कुणीही बघत नाही. सदरच्या योजनेवर आजपर्यंत अनेक वेळा भरपूर खर्च झालेला आहे, मात्र सदरची योजना पूर्ण बंद आहे. कुठल्याही प्रकारची प्रक्रिया या ठिकाणी पाण्यावर केली जात नाही. या ठिकाणी असलेली आलम पावडरसुद्धा वापरलेली जात नाही. फिल्टर प्लॅन्ट पूर्णतः कोरडा खाक पडलेला आहे. तेव्हा सदरच्या योजनेकडे त्वरित लक्ष देऊन ही योजना सुरू होणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी वरिष्ठ पातळीवरून कणकोरीसह पाचगाव योजनेत जी लोक आहेत या नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे, तरी त्वरित याकडे लक्ष देण्यात यावे अशी मागणी नांदूर शिंगोटे परिसरातील नागरिकांकडून होत आहे. स्टार शेळके, नांदूर शिंगोटे.